गुरवणार पोरगा माझा साहेब झाला, गुरवणार पोरगा माझा साहेब झाला. तहसीलीतला मोठा आता नायब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला. त्याचा दरारा.
मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंख होने से कुछ नहीं होता, उड़ान हौसलों से होती है. असाच आकाशाला झेप घेणारा, आकाशाला गवसणी घालणाऱ्या एका मेंढपाळाच्या मुलाचं यू पी एस सी परीक्षेमध्ये त्याला यश मिळालं. काठीनं घोंगडं घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या किर, हे गाणं ऐकताच आपल्यापुढे चित्र उभं राहतं ते मेंढपाळाचं. सध्या फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा, ट्विटर अशा सर्वच समाज माध्यमावर एका मेंढपाळाच्या मुलाचा डंका वाजत आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण एका मेंढपाळाच्या मुलानं चक्क U P S C pass करून I P S होण्याचा मान मिळवला आहे. मेंढपाळाचा मुलगा आहे बिरुदेव ढोणे. यांच्या संदर्भात एक किस्सा सांगितला जातो की या मुलाचा मोबाईल हरवला. मोबाईल हरवण्याची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला, पण पोलिसांनी मात्र तक्रारच दाखल केली नाही. त्याच पोलीस विभागाचा तो आता I P S अधिकारी झाला. U P S C pass होऊन I P S होणाऱ्या बिरुदेव ढोणे या होतकरू तरुणांचा वडिलोपार्जित मेंढपाळाचा व्यवसाय, त्यामुळे लहानपण शेळ्या मेंढ्यांच्या पाठीमागे फिरूनच गेलं. शाळेत मात्र पोराने चुणूक दाखवली आणि दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेत मुरगुड केंद्रात प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. अभ्यासात लहानपणापासूनच रुची असणारा बिरुदेव बारावीत विज्ञान शाखेतही अव्वल गुणांनी उत्तीर्ण झाला. त्यानंतर पुण्यात स्थापत्य विभागात उच्च शिक्षण पूर्ण केलं आणि अधिकारी होण्याचं स्वप्न उराशी बाळगून राजधानी दिल्ली गाठली. दोन प्रयत्नात अपयश आलं, मात्र जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिक अभ्यासाच्या बळावर कोल्हापुरातील कागल तालुक्यातील एमगे गावचा बिरदेव ढोणेनं यू पी एस सीचं मैदान मारलं. मंगळवारी जाहीर झालेल्या निकालात लाख विद्यार्थ्यातून पाचशे एकावन्नवा रँक घेऊन पठ्ठ्यानं I P S पदाला गवसणी घातली. बिरदेवला भारतीय पोलीस सेवेत निवड झाल्याचा मित्राचा फोन आला तेव्हा तो बेळगावजवळील एका धनगरवाड्यावर मेंढरं चारत होता. ही वार्ता जेव्हा एमगे गावी पोहोचली तेव्हा गावचा धनगरवाडा मेंढपाळाच्या पोरानं मिळवलेला लख्ख यशात उजाडून निघाला होता. कागल तालुक्यातील एमगे येथील सिद्धाप्पा ढोणे हे वडिलोपार्जित मेंढपाळाचा व्यवसाय करतात. मुलांनी शिकून मोठं अधिकारी व्हावं असं ढोणे दाम्पत्यांना वाटत होतं. मुलगा बिरदेव याला लहानपणापासूनच चांगलं शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केले. बिरदेव यानेही आईवडिलांचा विश्वास सार्थ ठरवत शैक्षणिक कारकिर्दीत घवघवीत यश मिळवलं होतं.
पुण्यात उच्च शिक्षण पूर्ण करून दिल्लीत बिरदेव गेली चार वर्ष यू पी एस सीची तयारी करत होता. दोन प्रयत्न करूनही बिरदेवला यश मिळालं नव्हतं. मात्र त्याने अभ्यासात सातत्य ठेवत यंदाच्या लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात पाचशे एक्कावन्नवा रँक मिळवत भारतीय पोलीस सेवेत अधिकारी होण्याचं स्वप्न साकार केलं आहे. गावातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतलेल्या बिरदेवला घरात पुरेशी जागा न मिळाल्याने कधीकाळी व्हरांड्यात बसून अभ्यास करावा लागला होता, अशी आठवण वडील सिद्धप्पा ढोणे यांनी सांगितली. तर गेली चार वर्ष नियमित पुस्तक आणि वर्तमानपत्राचे सखोल वाचन, दोन परीक्षांचा अनुभव गाठीशी असल्यामुळे झालेल्या चुका टाळून जास्तीत जास्त स्तरावर भर दिल्याचं बिरदेव ढोणे यांनी सांगितलं. कोल्हापुरातील कागल तालुक्यातील एमगे गावच्या मेंढपाळाचा मुलगा बिरदेव ढोणे U P S C परीक्षेत यशाचा डंका वाजवला. त्याच्या भेटीसाठी आता अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर येत आहेत. येताना फुले येताना फुलांचे बुके घेऊन येत आहेत. हे पाहून बिरदेव याने सर्व मान्यवरांना आव्हान केलं की भेटायला येणाऱ्या मान्यवरांनी बुके न आणता बुक घेऊन यावं, ज्या पुस्तकांचा माझ्या गावात मला वाचनालय उभं करता येईल. याच वाचनालयाच्या माध्यमातून माझ्यासारखे अनेक जण यू पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होतील, असे सांगून बिरदेव यांनी पुन्हा एकदा सर्वांचं मन जिंकले आहे. बिरदेव ढोणे याला यू पी एस सी परीक्षेमध्ये दोनदा अपयश आलं, परंतु तो अपयशाला खचून न जाता परत हिमतीने त्यांनी परत तयारी सुरू केली. असं म्हणतात, असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती और लहरों से डरकर नैया पार नहीं होती. असंच बिरदेव ढोणे यांच्या बाबतीत झालं. त्यांना आलेलं अपयश त्यांनी पचवत परत यशाला त्यांनी गवसणी घातलेली आहे. I P S अधिकारी बिरदेव ढोणे यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थ्यांनी बिरदेव ढोणे यांचा आदर्श समोर ठेवून यू पी एस सी आणि एम पी एस सी परीक्षा यशस्वी करावी.